ही घटना आहे मित्रांनो नागपूरमधील. नागपूरमध्ये अशी घटना घडलेली आहे की तुमच्याही पायाखालची जमीन सरकेल. आता जे पती पत्नी होते त्यामधील पत्नी जी होती ती आता ती OYO हॉटेल चालवत होती. आता ते साधं सिंपल OYO हॉटेल होतं, सर्व जेवण तिथं मिळत होतं, सर्व मेनू तिथे मिळत होता. परंतु या पत्नीने पुढे काय केलं तुमच्याही पायाखालची जमीन सरकेल. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर gunhegari vaasana या चॅनलला तुम्ही जरूर सबस्क्राईब करून घ्या. आता हे सर्वसामान्य पती पत्नी असं जोडपं होतं आणि त्यानंतर यांनी हॉटेल व्यवसायामध्ये उतरण्याचं ठरवलं. परंतु त्यांनी फ्रँचायझी जी आहे ओयोची हॉटेलची फ्रँचायझी आहे त्यांनी घेतली. परंतु त्यानंतर त्यांचा व्यवसाय अगदी सुरळीत चालू होता. मग असं निदर्शनास आलं की हे जे जोडपं आहे अत्यंत कमवायला लागलेलं आहे. यांची परिस्थिती जी आहे जी हालाकीची होती ती आता सुधारण्यास सुरुवात झालेली आहे. म्हणजेच की हे गरीब घराण्यातील जोडपं होतं आणि त्यानंतर त्यांनी OYO हॉटेल सुरू केलं आणि त्यानंतर त्यांची प्रगतीही वाढत चाललेली होती. आणि त्या असं निदर्शनास आलं की यांना भरपूर पैसे असे मिळायला लागले होते, त्यांचं हॉटेल हे असं चालायला लागलं होतं. परंतु नागपूरमध्ये गजबजलेल्या रस्त्यावर हे हॉटेल जे होतं हे पती पत्नीचं जोडपं आणि त्यांनी ते सुरू केलेला तो व्यवसाय हॉटेलचा आणि चमकणाऱ्या खोल्या, एसीची थंड हवा आणि बाहेरून येणारे आवाज यामुळे सगळं सामान्य दिसत होतं. आणि बायको जी होती ती गल्ल्यावर म्हणजे त्या काउंटरवर बसत होती. परंतु पुढे पोलिसांना असं निदर्शनास आलं की पोलिसांच्या पायाखालची जमीन सरकली. हे जे जोडपं होतं अगदी महिन्यात बक्कळ पैसा कसा कमवतंय असा पोलिसांना प्रश्न पडला. त्यानंतर या सर्व प्रकरणाचा जो आहे उलगडा झालेला आहे. आता 5-6 महिन्याभरापूर्वी हे हॉटेल चालवलं एका जोडप्याने, म्हणजे गरीब पती पत्नीने हॉटेल चालवण्यास सुरुवात केली होती. परंतु पुढे असं काही घडेल असं कोणालाच वाटलं नसेल, पोलिसांना सुद्धा वाटलं नव्हतं. कारण की त्या चक्क त्या काउंटरवरती ती महिला म्हणजेच ती पत्नी, ती जी बायको आहे ती बसत होती आणि हॉटेलच्या खोलीत येणाऱ्या जाणाऱ्या लोकांची हालचाली सतत संशयास्पद दिसत होत्या. आता ऑपरेशन शक्ती अंतर्गत जो याची देखरेख जे करत होते ते हॉटेलवर नजर ठेवून होते. म्हणजे हे लोक कसं काय लगेच श्रीमंत झालेले आहेत आणि ह्यांचं हॉटेल कसं चालत आहे, नक्की लोक किती येत आहेत याच्यावर त्यांचं संपूर्ण लक्ष होतं. आणि त्यानंतरच या संपूर्ण घटनेचा जो उलगडा आहे तो झालेला आहे. अक्षरशः ते धक्कादायक खुलासे ऐकून तुमच्याही पायाखालची जमीन सरकेल. कारण या अगोदर तुम्ही ओयोमधील किंवा कुठल्या दुसऱ्या हॉटेलमध्ये अनेक घटना घडलेल्या बघितल्या असतील, जसं की खून, सेक्स रॅकेट अशा घटना घडलेल्या बघितल्या असतील. परंतु यामध्ये चक्क पती पत्नीने काय केलेलं आहे ते पहा. आणि चक्क बायको जी होती ती गल्ल्यावर म्हणजेच काउंटरवर बसत होती. मग हा संपूर्ण प्रकार जो आहे तो उघडकीस आलेला आहे. आता 11 सप्टेंबर रोजी पोलीस पथक हॉटेलमध्ये प्रवेश करताच तिथले दृश्य पाहून सर्वांना धक्का बसला. बाहेरून जे हे हॉटेल एक राहण्यासाठी आणि खाण्यासाठी सर्वसामान्य गोष्ट वाटत होते, ठिकाण वाटत होतं, पण आत सुरू असलेला जो कारभार होता तो अक्षरशः हादरवणारा होता आणि सर्वांच्या पायाखालची जमीन सरकवणारा होता. खरं तर जेव्हा 11 सप्टेंबर रोजी दुपारी पोलीस पथक हॉटेलमध्ये प्रवेश केलं, त्यांनी हॉटेलमध्ये प्रवेश केला अक्षरशः, मग घडलं असं की त्या खोलीत पोलिसांनी दोन तरुणींना वेश्या व्यवसायाच्या दलदलीतून वाचवले. म्हणजे वेश्या व्यवसायाच्या त्या दलदलीमध्ये त्या दोन तरुणी ज्या होत्या त्या अडकल्या होत्या. परंतु आता ह्या दोन तरुणी कोण होत्या आणि त्यानंतर त्यांचं जेव्हा सत्य समोर आलं तेव्हा सर्वांना धक्का बसला आणि ते तुम्ही सत्य बघितलंच पाहिजे. जेव्हा पोलिसांनी त्या हॉटेलमध्ये प्रवेश केला, अक्षरशः त्यांच्या पायाखालची जमीन सरकली. त्या दोन तरुणी नको त्या अवस्थेत सापडल्या, कारण त्या वेश्या व्यवसाय करत होत्या. परंतु पोलिसांनी जेव्हा असं ठरवलं की या दोन तरुणी नक्की कोण आहेत आणि यांच्याबाबतची जी खुलासे धक्कादायक माहिती आहे ती सुद्धा समोर आली. तर हे संपूर्ण रॅकेट एखादी टोळी नव्हे तर एक जोडपं म्हणजेच पती पत्नी मिळून चालवत होतं. आणि पत्नी जी होती अक्षरशः ती काउंटरवर बसत होती, त्या गल्ल्यावर बसत होती, जेणेकरून आता गल्ल्यावर बसलेली आहे त्यामुळे पोलिसांना वाटणारच की ही एक महिला आहे, सर्वसाधारण महिला आहे, त्यामुळे असं काही ते घडू शकतच नाही किंवा तिच्या चेहऱ्यावरून असं किंवा ती एक महिला असल्यामुळे असं वाटत होतं की असं ती करूच शकत नाही कारण ती एक महिला आहे, असा एक संदर्भ असतो किंवा अशी एक वस्तुस्थिती लोकांमध्ये असते किंवा पोलिसांमध्ये असते. परंतु पोलीस हुशार असतात, ते याच्या मागचा विचार करतात, त्यामुळेच हे संपूर्ण प्रकरण उघडकीस आलेलं आहे. तर आता त्या दोन तरुणी ज्या होत्या त्यांची जी धक्कादायक खुलासे आहेत ते पहा. आता या रॅकेटमध्ये एक दलालही सामील होता, जो संपूर्ण शहरातील ज्या तरुणींची आर्थिक परिस्थिती वाईट होती आणि ज्यांना पैशांची नितांत गरज होती अशा तरुणींचा तो शोध घेत होता. पोलिसांच्या छाप्यादरम्यान हा दलाल घटनास्थळावरून पळून गेला. त्याच्या शोधात आता पथक सध्या ते छापे टाकत आहे. परंतु पोलिसांना खोलीतून 1.5 लाख रुपये रोख सापडले होते, ज्यामुळे या बेकायदेशीर व्यवसायाची पुष्टी झाली. याशिवाय अनेक मोबाईल फोन, कागदपत्रेही जप्त करण्यात आली. शिवाय 1.5 लाख रुपये तर सापडलेच होते. हे रॅकेट केवळ नागपूरमध्ये नव्हते तर आसपासच्या जिल्ह्यामध्ये सुद्धा हे पसरले होते. तर सुटका करण्यात आलेल्या दोन्ही मुलींची परिस्थिती पाहून पोलीस अधिकारी सुद्धा त्रस्त झाले. चौकशी दरम्यान त्यांनी सांगितले की त्यांना कामाचे आमिष दाखवून नंतर या व्यवसायात भाग पाडण्यात आले. त्यांच्या डोळ्यात भीती आणि निराशा स्पष्टपणे दिसत होती. सध्या त्यांना पुनर्वसन केंद्रात पाठवण्यात आलं, जेणेकरून त्या सामान्य जीवनात परत येऊ शकतील. आता DCP यांनी सांगितलं की OYO हॉटेलच्या नावाखाली सेक्स रॅकेट सुरू असल्याची गुप्त माहिती आम्हाला मिळाली होती. आम्ही छापा टाकून पती पत्नीला अटक केली आणि घटनास्थळाहून 1.5 लाख रुपये जप्त करण्यात आले. DCP यांनी सांगितले की या मुली असतात ते शहरातले असतात, अत्यंत गरीब मुली असतात आणि त्यांना नितांत पैशाची खूप गरज असते, कारण त्यांची घरची परिस्थिती तशी असल्यामुळे त्यांना पैशाची गरज असते. ते मग वाटेल ते काम करण्यास त्या तयार असतात, म्हणजे एखाद्या फॅक्टरीमध्ये जाणे किंवा त्यानंतर तिथे त्रास झाल्यानंतर अशा मुलींना मग अशा ओयोच्या सेक्स रॅकेटमध्ये आणलं जातं आणि अक्षरशः पती पत्नीनं सुद्धा असंच केलेलं आहे. अशा मुली शोधण्यास सुरुवात केली की ज्यांची नितांत त्यांना पैशाची गरज आहे आणि मग आपल्या भारत देशामध्ये अशा मुली ज्या असतात त्या सहज मिळतात, कारण की त्यांची परिस्थिती खूप वाईट असते आणि त्यानंतर असे जे नराधम असतात त्यांचा फायदा घेत असतात. आणि मग त्यांनीसुद्धा असंच ठरवलं, त्या पती पत्नीनं असंच ठरवलं की आता नागपूरमध्ये असं काही आपण करायचं की रातोरात आपण श्रीमंत झालो पाहिजे. मग त्यांनी त्या मुलीचा शोध घेण्यास सुरुवात केली आणि त्यांना त्या दोन मुलीसुद्धा मिळाल्यासुद्धा. आणि त्यानंतर त्यांनी नागपूरला त्यांना आणलं आणि त्यानंतर तो व्यवसाय, ती जी कृती आहे, ते जे कृत्य आहे ते करण्यास सुरुवात केली. आणि अशाच प्रकारे मग पोलीस जेव्हा त्या हॉटेलच्या रूममध्ये गेले तेव्हा त्या दोन तरुणी ज्या होत्या त्या नको त्या अवस्थेत त्यांना दिसल्या. मग अशा प्रकारे पती पत्नी जी होती त्यांना ते पोलिसांनी अटक केलेली आहे आणि अक्षरशः पत्नी त्या गल्ल्यावर बसत होती. त्या दोन तरुणी ज्या होत्या त्या अत्यंत घाबरल्या होत्या आणि त्यानंतर त्या रूममधून अक्षरशः 1.5 लाख रुपये आणि त्यानंतर अनेक महागडे मोबाईल फोन असं त्यांना दिसून आलं आणि पोलिसांनी ते जप्त केलं. रॅकेटमध्ये एक दलालही सामील होता, जे संपूर्ण शहरातील ज्या तरुणींची आर्थिक परिस्थिती वाईट होती आणि ज्यांना पैशांची नितांत गरज होती आणि दुसऱ्या शहरामध्ये अशा मुली आहेत त्यांचा शोध घेणे असं दलालीचं त्या काम होतं आणि अशा तरुणींचा तो शोध घेत होता. पोलिसांच्या छाप्यादरम्यान त्या तरुणाचा मग पोलिसांच्या छाप्यादरम्यान हा दलाल जो होता घटनास्थळावरून पळून गेला. अशा प्रकारे ही संपूर्ण घटना घडलेली आहे. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं, तुमच्या प्रतिक्रिया जरूर कळवा. तोपर्यंत काळजी घ्या. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. नमस्कार.